Staring at herself in the mirror on
Hello everyone, welcome and welcome back to my channel Aparna Unfiltered, where you gets raw real vlogs. माझ्या मॉर्निंगची सुरुवात ही एक पाच ते दहा मिनिटाच्या मेडिटेशनने स्टार्ट होते. आज आपण व्हिडिओमध्ये पाहणार आहोत छोट्या पण खूप प्रभावी असणाऱ्या हॅबिट्स, ज्या तुमचं शरीर, मन आणि जीवन हे सुंदर बनवू शकतात. चला तर मग सुरुवात करूया. माझी दिवसाची सुरुवात ही गरम पाणी पिण्यापासून होते. सकाळी उठल्यावर एक ग्लास पाणी हातात घ्या, डोळे बंद करा आणि एक खोल श्वास घ्या आणि मनात हे म्हणायचं, हे पाणी माझ्या शरीरात आरोग्य, शांती आणि सकारात्मक ऊर्जा भरत आहे. आणि हेच विचार पाण्याला सांगून आपल्याला ते पाणी प्यायचं आहे. जसं झाडाला प्रेमाने पाणी दिलं ना तर ते छान वाढतं, तसंच आपल्या शरीरावरही पाण्याचा परिणाम होतो जेव्हा आपण ते श्रद्धेने पितो. त्यानंतर हे जर्नल लिहिणं, तोच तो स्वतःशी स्वतःचा संवाद. आज तुम्ही काय फील केलं, कशासाठी आभारी आहात, काय सुधारायचं आहे, हे तुम्ही रोज पाच मिनिट असं तुमच्या बुकमध्ये नोंद करून लिहू शकता. मनात साचलेली घाण ही जर्नलमधून बाहेर पडते. इतरांची निंदा ऐकण्यात बसण्यापेक्षा आपण स्वतःला समजून घेणं हे जास्त महत्त्वाचं असतं. दिवसभर जो फोन आपल्या हातात असतो ना, तो बाजूला ठेवा आणि झाडांमध्ये चालायला जा. पक्ष्यांचा आवाज ऐका, आकाशाकडे बघा आणि स्वच्छ हवा घ्या. चांगल्या आरोग्यासाठी निसर्गात चालल्याने स्ट्रेस कमी होतो आणि मन प्रसन्न होतं.
Staring at herself in the mirror on
इतरांच्या आयुष्यावर चर्चा करण्याऐवजी स्वतःच्या आयुष्यात सुधारणा करणारी पुस्तकं वाचा.
Staring at herself in
gossip हे वेळ वाया घालवते, तर पुस्तकं हे भविष्य घडवतात. व्यायामासाठी वेळ नाही असं म्हणू नका, कारण आज वेळ दिला नाही तर उद्या आजारासाठी वेळ द्यावा लागेल. अगदी जिममध्ये जाऊन कोर एक्सरसाइज करायचं आहे असा अट्टहास मुळातच करू नका. हलके व्यायाम जर तुम्ही रुटीनमध्ये रोज केलेत ना तर डायबिटीज, ब्लड प्रेशर यांसारख्या आजारांपासून संरक्षण होते. व्यायाम केल्यावर आपल्या शरीरात हॅप्पी हार्मोन्स, एंडोर्फिन्स तयार होतात. त्यामुळे throughout the day stress relief मिळतो. व्यायाम म्हणजे फक्त वजन कमी करणं हेच नाही, तर व्यायाम म्हणजे आरोग्य, ऊर्जा, आनंदाचं गुपित आहे. शरीराचं आभार मानणं आहे.
Staring at herself in the mirror.
Yoga, walk, dance, आवडीप्रमाणे यामधलं काहीही करा.
Voices in her head that mirror what she's heard before. All the things they said to hold her back, they never seem to leave her head and tend to keep her mind at war.
लहान वयातच जर मुलांना सकाळची प्रार्थना करण्याची सवय लावली ना, तर त्याचा परिणाम त्यांच्या संपूर्ण आयुष्यावर होतो. मुलं देवांचे आभार मानायला शिकतात, त्यामुळे कृतज्ञतेची भावना ही रुजू होते. सूर्याला अर्घ्य देताना मुलांना निसर्गाचं महत्त्व कळतं.
लाईफमध्ये डिसिप्लिन येते आणि त्यांचा कॉन्फिडन्स बिल्ड व्हायला मदत होतो. घर स्वच्छ ठेवलं की मन आपोआप शांत होतं. ही फक्त शब्द नाही, तर ती अनुभवातून सिद्ध झालेलं एक सत्य आहे. घरात अस्ताव्यस्त वस्तू असतील, त्या त्या वस्तूंना त्यांची जागा नसेल, धूळ घाण असेल तर मनातही नकळत गोंधळ निर्माण होतो. चिडचिड आणि थकवाही वाढतो. मुलांना खेळणी वापरून जागेवर ठेवायला शिकवलं की त्यांना जबाबदारीची जाणीव होते. स्वच्छ घरात वाढणारी मुलं ही स्वच्छतेचं महत्त्व लहानपणापासूनच शिकतात. म्हणून सुरुवात ही घरात राहणाऱ्या मोठ्यांपासूनच होत असते. आपलं घर म्हणजे आपली ओळख असते. आपण घर स्वच्छ ठेवतो म्हणजे आपण स्वतःला महत्त्व देतो.
Staring at herself in the mirror on the restroom door.
रोज वीस मिनिटांचं एकत्र जेवण हे मुलाच्या भावनिक विकासासाठी खूप उपयुक्त ठरतं. गॅजेट्स नसतील तर जेवण नीट पचतं आणि पोटाचे त्रासही कमी होतात. खेळणी तुटतात, मोबाईल बदलतात, पण आईवडिलांसोबत घालवलेली मुलांची वेळ हे मुलांच्या मनात मात्र आयुष्यभर राहते. आयुष्य एका दिवसात बदलत नाही, पण रोजच्या छोट्या सवयी आयुष्य घडवतात. आज एक सवय, उद्या अजून एक, त्यानंतर अजून एक.